शारदा शैक्षणिक व सामाजिक संस्था धुळे संचलित विद्याधन महाविद्यालय येथे राष्ट्रीय मतदार दिवस दोन हजार पंचवीस कार्यक्रम संपन्न. मतदारांना मतदान कार्ड वाटप. धुळे शहरातील वडेल रोडवरील शारदा शैक्षणिक व सामाजिक संस्था धुळे संचलित विद्याधन महाविद्यालय येथे आज राष्ट्रीय मतदार दिवस असल्याने पंधरावा मतदार दिवस हा कार्यक्रम पार पडला. या कार्यक्रमाप्रसंगी या ठिकाणी जिल्हाधिकारी जितेंद्र पापडकर, उपजिल्हा निवडणूक अधिकारी गंगाराम तडपाडे, उपविभागीय अधिकारी रोहन कुवर, निवडणूक नायब तहसीलदार अशोक भामरे, महसूल नायब तहसीलदार देवेंद्र येवले, मंडळ अधिकारी देवपूर दीपक महाले, भोकर तलाठी प्रशांत काकडे, गोंदूर तलाठी सुनील सुरसे, तसेच शारदा शैक्षणिक सामाजिक संस्था धुळे संचलित विद- महाविद्यालयाचे संस्थापक अध्यक्ष डॉक्टर के बी पाटील, अध्यक्ष शारदा पाटील, सचिव हर्षल पाटील, प्राचार्य आर बी पाटील, डॉक्टर योगेश बोरसे, प्राध्यापक ललिता निकम, सर्व प्राध्यापक, शिक्षकेतर कर्मचारी, विद्यार्थी, सर्व अधिकारी पदाधिकाऱ्यांच्या उपस्थितीत राष्ट्रीय मतदार दिवस दोन हजार पंचवीस कार्यक्रम पार पडला. यावेळेस सुरुवातीला दीप प्रज्वलन करून कार्यक्रमाची सुरुवात झाली. तदनंतर या ठिकाणी येथील विद्यार्थ्यांना मतदार दिनानिमित्त प्रतिज्ञा देखील देण्यात आली. सर्व आलेल्या मान्यवर पदाधिकाऱ्यांचा सत्कार कार्यक्रम पार पडला. त्यानंतर या ठिकाणी उत्कृष्ट काम केलेल्या मतदान केंद्रस्तरीय अधिकाऱ्यांचा सत्कार या ठिकाणी पार पडला. तसेच जिल्हाधिकारी जितेंद्र पापडकर यांनी येथील विद्यार्थ्यांना मतदार विषयक काढलेल्या रांगोळ्या पाहणी देखील केली. त्यानंतर येथील विद्यार्थ्यांना मतदान कार्ड वाटप करण्यात आले.
वंश, जात, समाज, भाषा या विचारांच्या प्रभावाखाली न येता आणि कुठल्याही प्रलोभनाला बळी न पडता आपण मतदान त्या ठिकाणी केली पाहिजे, अशी मी या ठिकाणी विनंती करतो आणि माझं दोन शब्द थांबवतो. यानंतर शपथ योगेश बोरसे सरांना मी विनंती करतो की त्यांनी या ठिकाणी शपथ घ्यावी.
आज पंचवीस जानेवारी दोन हजार पंचवीस राष्ट्रीय मतदार दिन या निमित्ताने आपण सर्व इथे एकत्र जमलो आहोत. राष्ट्रीय मतदार दिन का साजरा केला जातो हा पहिला प्रश्न आपल्याला अं, पडला पाहिजे. तर पंचवीस जानेवारी एकोणीसशे पन्नास रोजी भारतीय निवडणूक आयोगाची स्थापना झाली होती. त्या दिवस त्या स्थापना दिवसाच्या प्रित्यर्थ दोन हजार अकरा सालापासून अं, निवडणूक आयोगाने पंचवीस जानेवारी हा राष्ट्रीय मतदार दिन म्हणून अं, साजरा करण्याचं ठरवलं आहे. आपण लोकशाही अ, देशात राहतो आणि लोकशाही देशामध्ये निवडणुका ह्या अतिशय महत्वाची भूमिका अ, बजावतात. पीसफुल ट्रान्सफर ऑफ पॉवर, शांततापूर्ण सत्ते सत्तेचं हस्तांतरण करण्यामध्ये निवडणुका आणि अ, ह्या निवडणुकांमध्ये सर्वात क्रुशियल, सर्वात महत्वाची भूमिका जी असते ती मतदारांची असते. सत्तेमध्ये कोणाला बसवायचं, कोणाच्या हाती आपलं पुढचं पाच वर्षांचं भविष्य द्यायचं याचा निर्णय मतदार घेत असतात. आणि हे मतदार होण्यासाठी इतर देशांमध्ये जसा संघर्ष करावा लागला नागरिकांना, तसं आपल्या देशात सुदैवाने सुरुवातीपासूनच, जेव्हापासून आपली लोकशाही प्रजासत्ताक अस्तित्वात आलं तेव्हापासून सर्व नागरिकांच्या मताला समान किंमत आहे. अठरा वर्ष पूर्ण झालेल्या, सुरुवातीला ते एकवीस वर्ष वय होतं, नंतर तरुणांना अधिक संधी मिळावी लोकशाहीमध्ये म्हणून ते एकोणीसशे एकोणनव्वद साली ते वय अठरा इतकं करण्यात आलं आणि तेव्हापासून अठरा वर्ष पूर्ण झालेल्या प्रत्येक भारतीय नागरिकाला मतदार म्हणून स्वतःची नोंदणी करून घेऊन लोकशाही प्रक्रियेत सहभागी होण्याची संधी आपल्याला उपलब्ध करून देण्यात आली आहे. आणि म्हणून आपण आज आम्ही जेव्हा निवडणूक प्रशासन म्हणून जेव्हा लोकशाही सुदृढ होण्यासाठी प्रयत्न करत असतो त्यावेळेला सहसा तरुण वर्गाला असं अपील करतो, कारण त्यांचं मत सुद्धा तितकंच महत्त्वाचं आहे जेवढं प्रौढ व्यक्तींचं आहे. आणि त्यामुळे आणि पुढे पुढे जाऊन देश या तरुणांनाच आपल्याला चालवायचा असतो, देशाचं भविष्य तुम्हीच पुढे घडवणार असतात, म्हणून सुरुवातीपासूनच तुमचाही निवडणूक प्रक्रियेत सहभागी असावा म्हणून आपल्या कॉलेजमध्ये जेवढे जेवढे विद्यार्थी असतील अठरा वर्ष पूर्ण झालेले त्यांनी सर्वांनी मतदार नोंदणी करून घ्यायची आहे ज्यांची बाकी असेल. मी धुळे ग्रामीण मतदारसंघाचा निवडणूक निर्णय अधिकारी तसेच मतदार नोंदणी अधिकारी म्हणून देखील काम पाहतो. माझ्याकडे आत्ताच आपल्याकडे ज्या दोन हजार चोवीसच्या विधानसभा निवडणुका झाल्या त्यामध्ये आपल्या मत धुळे ग्रामीण मतदारसंघात एकूण तीनशे अठ्ठ्याऐंशी मतदान केंद्र होते आणि ह्या तीनशे अठ्ठ्याऐंशी मतदान केंद्रांमध्ये साधारणतः दोन लाख दहा हजार पुरुष, एक लाख अठ्ठ्याण्णव हजार महिला, एक तृतीयपंथी असे एकूण चार लाख नऊ हजार चारशे पंच्याहत्तर मतदार आपल्या मतदारसंघात नोंदणीकृत होते. आपण विचार केला तर तृतीयपंथीयांना सुद्धा त्यांची स्वतंत्र आयडेंटिटी देऊन निवडणूक आयोगाने त्यांना देखील लोकशाही प्रक्रियेत सहभागी होण्याची संधी दिली आहे. आणि त्याचप्रमाणे जे आपल्या देशाचे सर्व्हिस वोटर्स आहेत, आर्म फोर्सेसमध्ये जे काम करतात सैनिक वगैरे आपले, असे सुद्धा एक हजार सत्तेचाळीस मतदार आहेत. ते जरी आपल्या मातृभूमीपासून म्हणजे जन्मभूमीपासून दूर आपल्या देशासाठी बॉर्डरवर काम करत असले तरीही त्यांना निवडणुकीच्या किंवा लोकशाहीच्या प्रक्रियेपासून दूर राहता येऊ नये राहू नये म्हणून त्यांना ई टी पी पी एस मार्फत निवडणूक आयोगाने मतदानाची सुविधा दिलेली आहे. म्हणजे विचार करा, निवडणूक आयोग आपलं इतका विचार करतो, आपल्याला दिलेला अधिकार, तर आपण तो अधिकार बजावण्याबाबत आपण देखील तितकंच कर्तव्यदक्ष असावं. मतदार दिनाच्या निमित्ताने मी एवढीच अपेक्षा करतो की आपण सर्व उद्याचे सुजाण नागरिक म्हणून आपल्या सर्वांची, त्याचप्रमाणे आपल्या परिवारात जे जे पात्र लोक आहेत आपल्या परिसरामध्ये, त्या सर्वांची मतदार नोंदणी करून घेणार आणि नुसती मतदार नोंदणीच नाही करून घेणार तर येत्या ज्या ज्या निवडणुका असतील त्यामध्ये आपण सक्रिय सहभागी होऊन आपल्याला जो उमेदवार योग्य वाटतो, मुक्त निष्पक्षपातीपणे अ, लोकशाही मजबूत करण्यासाठी जो कोणता निवडणूक अ, जो कोणता उमेदवार तुम्हाला योग्य वाटतो त्याला तुम्ही अ, कुठल्याही दबावाला, कुठल्या प्रलोभनाला बळी न पडता मतदान करणार अशी अपेक्षा व्यक्त करतो आणि माझे दोन शब्द.
मध्ये आज आपण राष्ट्रीय मतदार दिवस आपण साजरा करतोय आणि त्या कार्यक्रमासाठी या महाविद्यालयाचे व्यवस्थापकीय संचालक आदरणीय पाटील साहेब, चेअरमन पाटील मॅडम, या संस्थेचे, या महाविद्यालयाचे प्राचार्य, या महाविद्यालयातील सर्व शिक्षकवृंद आणि उपस्थित सर्व महाविद्यालयातील विद्यार्थी, बंधू आणि भगिनींनो, मागच्या वर्षात आपण दोन जवळजवळ निवडणुका घेतल्या, लोकसभा झाली आणि विधानसभा झाली. पुढच्या सगळ्या निवडणुका पुन्हा येऊ घातलेल्या आहेत. जिल्हा परिषद आहे, महानगरपालिका आहे, नगरपालिका आहे, ग्रामपंचायतीच्या निवडणुका सुरूच असतात. याला मतदान का म्हणावं? तर मत आणि दान म्हणजे आपण दान जेव्हा देतो, कुठलीही गोष्ट तुम्ही आता लहान विद्यार्थी आहात, तुम्ही अजून या वेगवेगळ्या भागामध्ये तुम्ही जात असाल, ऑब्झर्व करत असाल, लोक दान देतात, कुठल्याही कुठल्याही माणसाला दान देतात, कुठल्याही व्यक्तीला दान देतात, कुठल्या संस्थेला दान देतात, तेव्हा आपल्या मनात पहिल्यांदा त्याला विचार येऊन जातो की हे आपलं दान सत्पात्री चाललंय ना, आपण देतोय ते बरोबर चांगल्या माणसाच्या हातात जात आहे का नाही जात. परंतु बघा, तुम्ही रक्तदान करतो आपण, अन्नदान करतात लोक, सगळ्या ठिकाणी आपण म्हणतो की आमच्याकडचं जे काय आम्ही दान करतो ते दान सत्पात्री गेलं पाहिजे, ज्याला त्याची गरज आहे त्या माणसाला ते मिळालं पाहिजे. मात्र मतदान करत असताना आपण हाच विचार नेमका विसरतो आणि मतदान करत असताना आणि मतदार नोंदणी करत असताना मुळात जे काही दोन तीन विषय जे सारखे आमच्या पुढे भेडसावत असतात, त्यातला मी पहिल्यांदा मतदानाच्या अनुषंगाने सांगेन की मतदान हे अत्यंत पॉवरफुल असलेलं वेपन नागरिकांना या राज्यघटनेने दिलेलं आहे. आपल्याकडे आपल्या विद्यार्थ्यांच्या पैकी सर्व लोकांच्या मध्ये, सर्व समाजामध्ये, सर्व मतदारांच्या मध्ये असा एक गोड गैरसमज कायम असतो, जाऊ द्या ना, आपल्याला काय फरक पडतो, आपण एका मतदानाने काय होणार आहे, शेवटी जे व्हायचं ते होणारच आहे. परंतु तुम्हाला, तुम्ही आता इतिहासाचे पण काही विद्यार्थी असेल किंवा काही लोक, बरेच लोक इथे सायन्सचे विद्यार्थी आहेत, परंतु इतिहास ज्यांना माहिती आहे, ॲडॉल्फ हिटलर तुम्हाला माहिती आहे, बरोबर आहे ना, जर्मनीमध्ये ॲडॉल्फ हिटलर हा जेव्हा जर्मनीचा जो काही त्याचा त्यांच्याकडचं पद असेल, पंतप्रधान म्हणा, मुख्यमंत्री म्हणा, राष्ट्राध्यक्ष म्हणा, जेव्हा तो झाला तेव्हा तो फक्त एका मताने निवडून आला.
आणि त्या एका मताच्या भरोशावरती संपूर्ण जर्मनीला आपलं लोकशाहीचं सगळं सगळं संपवून घेऊन नाझीच्या पक्षाला सामोरं जावं लागलं आणि सगळ्या जगाला दुसऱ्या महायुद्धाला सुद्धा त्याच्यामुळे त्याचं तोंड द्यावं लागलं. म्हणजे एका मताने काय होऊ शकतं? जाऊ द्या, ते करता आता आपलं वर्ल्डचं आपण सोडून देऊया, वर्ल्डचं सोडून देऊया. आपल्या भारतामध्ये राजस्थानमध्ये कल्याणसिंग चौहान नावाचे राजस्थानचे आमदार आहेत होते, म्हणजे अगोदर ते फक्त एका मताने निवडून आले आणि नंतर ते मंत्री झाले. म्हणजे एका मताने काय होऊ शकतं याच्या बाबतीमधल्या अनेक गोष्टी आहेत, अनेक गोष्टींनी हा एका मताचा फरक पडत असतो. आणि म्हणून मतदान आपण आपल्याला जी काही शासनाने राज्यघटनेने दिलेलं जे काही वेपन आहे, जे शस्त्र आहे, ते अतिशय काळजीपूर्वक आणि आवर्जून वापरलं पाहिजे. हा मतदारांच्या मध्ये, तरुण मतदारांच्या मध्ये संदेश देणे हा सुद्धा या राष्ट्रीय मतदार दिनाच्या निमित्ताचं हे त्याला औचित्य आहे. आणि हे करत असताना तुमच्या पुढे आणखी दुसरा एक मतदान येतो की मतदार नोंदणीच्या बाबतीमध्ये काय करायचं. मग आता आपल्याकडचे अनेक विद्यार्थी असतात जे सतरा वर्षाचे सतरा वर्षाचे होऊन गेलेले आहेत. आता तर शासनाचं असं म्हणणं आहे, आयोगाचं असं म्हणणं आहे की तुम्हाला सतरा वर्षापासून पूर्ण अठरा वर्षापर्यंत होईपर्यंत तुम्हाला तुमचा मतदार नोंदणी करता येते. तरीही आपल्याकडच्या सगळ्या तरुण मतदारांची मतदार नोंदणी होत नाही. कारण काय, हे असंच की तो आपल्या शासकीय त्यांच्या एज्युकेशनच्या ह्याच्यामध्ये एवढा बिझी असतो, त्याचा त्याचा त्याला करिअरची एवढी पडलेली असते, त्यामुळे त्याला ह्या आपल्या भारतामधल्या, महाराष्ट्राच्या, भारताच्या लोकशाहीमध्ये आपल्याला काहीतरी आपण कंट्रीब्युशन आपलं लागतं, त्याचा आपण मतदार आपल्याला झालं पाहिजे, त्याच्यासाठी आपण निवडणुकीला सामोरे गेलेल्या सगळ्या लोकांना आपण आपलं निवडणुकीत मतदान केलं पाहिजे. हा विचार त्याच्या मनात फार शेवटचा असतो, कधीतरी प्रायोरिटीमध्ये. सुरुवातीला तर असं होतं, सुरुवातीच्या काळामध्ये आम्ही जेव्हा सुरुवातीला नोकरीला लागायचो तेव्हा आमच्याकडे आम्ही मॅन्युअल सगळे फॉर्म भरून घ्यायचो, फॉर्म सहा, जो फॉर्म सहा भरून घ्यायचा असतो. आता तर अशी परिस्थिती आहे की तुम्हाला सगळ्या गोष्टी ऑनलाईन अवेलेबल आहेत, ॲप अवेलेबल आहे, ऑनलाईन अवेलेबल आहे, सगळ्या गोष्टी तुम्हाला नेटवरती पाहता येतात, सगळे तुम्हाला डॉक्युमेंट ऑनलाईन अपलोड करता येतात. तरीही आपल्याकडच्या मतदारांची असलेली नोंदणी ही पूर्णतः होत नाही. हे चित्र आपल्याला कुठेतरी आपल्याच माध्यमातून आम्हाला बदलावं लागणार. आता आमच्या आमच्या वयाच्या झालेल्या किंवा साठ पासष्ट वर्षाचे झालेल्या लोकांना कदाचित यापासून त्यांना मतदान करावं का नाही करावं किंवा मतदार नोंदणी व्हावी का नाही, बहुतेक सगळ्यांची झालेली असते, त्याच्यामुळे काही प्रश्न येत नाही. कारण तुमचं आमचं आता आमचं सगळं संपत आलं आता आपण म्हणतो, म्हातारे लोक तुम्हाला माहिती आहे तुम्हाला काय म्हणतात ते, आता आमचं सगळं संपत आलं, सगळं आता पोरांनी सांभाळलं पाहिजे. तरुण जो काही वर्ग आहे, सगळ्या युवा वर्गाने आता पुढे यावं, ही सगळी बागडोर जी आहे ती स्वतः सांभाळली पाहिजे. अतिशय जबाबदार म्हणून आपण, जबाबदार नागरिक म्हणून आपण या समाजापुढे येत असताना या ह्या कॉलेजचं हे कामच ते आहे. या कॉलेजमधले सगळे जे काही शिक्षक वृंद आहेत, सगळे गुरुजन आहेत, प्राचार्य आहेत, या सगळ्यांचं काम तेच असतं की समाजामधलं जे काही चांगलं आहे ते सगळं चांगलं माझ्या विद्यार्थ्यांना मिळालं पाहिजे. अतिशय जबाबदार नागरिक म्हणून तो समाजामध्ये उतरला पाहिजे. हे या सगळ्या कॉलेजेसचं किंवा सगळ्या शैक्षणिक संस्थांचं उद्दिष्ट आहे. आणि त्याच्यामध्ये जबाबदार नागरिकमधलं सगळ्यात पहिलं जर का कुठलं कर्तव्य असेल तर ते म्हणजे आपण नागरिकत्व जे आहे, जे आपल्याला राज्यघटनेने दिलेलं आहे, त्या त्याचा आपण योग्य तो वापर बरोबर केला पाहिजे. तुमच्या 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 वयामध्ये किंवा तुमच्या वयामधून जेव्हा तुम्ही तुमचं एज्युकेशन पूर्ण करून घेऊन तुम्ही बाहेर पडणार तेव्हा तुम्हाला अनेक प्रश्न तुम्हाला पडतील की आता मी काय करावं, आता मी कुठल्या कुठल्या माझ्या फील्डमध्ये मला माझं करिअर करायचं आहे. तुमचं एकदा करिअर तुमचं निर्माण झालं, तुमचे चार पैसे तुमच्या खिशात यायला लागले की मग तुम्ही तुमच्या कुटुंबाकडे लक्ष द्यायला सुरुवात करणार की मग आता मला चांगली बायको मिळाली पाहिजे, मुलं असेल तर बायको मिळाली पाहिजे, मुली असेल तर नवरा मिळाला पाहिजे, मग आपलं कुटुंब सुरू झालं पाहिजे. मग कुटुंब सुरू झाल्यानंतर मग तुम्हाला तिथे झालं की मग आपलं चांगलं घर मिळालं पाहिजे. चांगलं घर झाल्यानंतर मग आपल्याला मग आपल्याला काहीतरी कुठेतरी समाज आठवतो की आता समाजासाठी आपल्याला काहीतरी केलं पाहिजे. परंतु हे सगळं करत असताना म्हणजे आपलं कुटुंब, आपल्या घरची जबाबदाऱ्या, आपल्या आपली फॅमिली सुरू करणे आणि हे करत असताना समाजाच्या प्रती आपण काहीतरी देणं लागतो, हा जो विचार आहे हा विचार तुमच्या मनात आतापासून इन्कल्केट झाला पाहिजे. त्याला म्हणतात तो विचाराचं इन्कल्केशन व्हायला पाहिजे आतमध्ये, अंतर्मनातून आपल्याकडे हा विचार असला पाहिजे की मला समाजाचं काहीतरी देणं लागतो. आणि ह्या समाजाच्या देण्या लागण्यामध्ये तुम्ही विचार जेव्हा कराल तेव्हा तुमच्या लक्षात येईल की जसं मी तुम्हाला नागरिकत्वाचा विचार सांगितला तसे तुमच्याकडे अनेक विषय तुम्हाला लक्षात येतील की मी समाजाचं देणं कसं फेडू शकतो. मी तर घेतले तर आहे, निसर्गापासून मी काय काय घेतलं, निसर्गापासून मी हवा घेतली, ऑक्सिजन घेतला. तुम्हाला आता कोविडचा उल्लेख झाला, कोविडमध्ये तुम्ही सगळ्यांनी कदाचित तुमच्या बऱ्यापैकी लहानपण असाल किंवा ज्यांना थोडे मोठे असेल त्यांना माहीत पण असेल की कोविडमध्ये एकेका ऑक्सिजन सिलेंडरसाठी किती लोकांची मारामार सुरू होती. म्हणजे हवा आणि ऑक्सिजन हे आपण निसर्गापासून घेतो, पाणी आपण निसर्गापासून घेतो, जे आपल्याला आपण आपण त्याचा वापर करत असतो. हवा, पाणी, सूर्यप्रकाश एवढे सगळ्या निसर्गापासून देणाऱ्या सगळ्या गोष्टी ज्या ज्या निसर्गाने आपल्याला दिल्या त्याचं देणं आपण काहीतरी लागलं पाहिजे, त्याचं त्याचं आपल्याला काहीतरी परतफेड केली पाहिजे. त्याच्या परतफेडीसाठी तुम्हाला काय काय करता येण्यासारखं आहे तेही त्याच्यावरती पण तुम्ही विचार केला पाहिजे. मग मतदान केलं पाहिजे, रक्तदान करायचं रक्तदान केलं पाहिजे, ज्ञानदान करायचं असेल तर तुम्हाला शिक्षक घेता येईल, अन्नदान करायचं असेल तर तुम्हाला अन्नदानाच्यासाठी तुम्हाला पुढे येता येईल. ह्या झाल्या दानाच्या गोष्टी. मग पुढे तुम्हाला आणखी काय काय करता येईल तर तुम्हाला पुढे वृक्ष लागवड जी आहे ते मोठ्या प्रमाणात आपल्याकडे वृक्ष संगोपन आपल्याला करण्याची गरज आहे, त्यासाठी तुम्हाला काम करता येईल. तुम्हाला आपल्या गावात आपल्या गावामधल्या समाजामधल्या अनेक ज्या वाईट चालीरीती आहे, उदाहरणार्थ आता धुळे जिल्हा तुम्हाला माहिती आहे की धुळे जिल्ह्यामधलं याचं जे प्रमाण आहे महिलांचं आणि मुलींचं, मुली मुलांचं सेक्स रेशो जो आहे, सेक्स रेशो आपला खूप कमी आहे.
सेक्स रेशोमध्ये आपल्याला त्याच्यामध्ये आपल्याला काम करण्याची गरज आहे. याचा अर्थ असा की आपली जिल्ह्याची जी काही सेक्स रेशो आहे तो सेक्स रेशो वाढवण्यासाठी आपल्याला काय करता येईल, बालविवाहासाठी आपल्याला काय करता येईल, आपल्याकडच्या वेगवेगळ्या गावांमध्ये आपण तुम्ही ज्या ज्या ग्रामीण भागातून आपण राहतो त्या गावासाठी आपल्याला काय करता येईल, आपल्या ग्रामपंचायतीसाठी आपल्याला काय करता येईल, आपल्याला गाव ग्रामपंचायतीमध्ये नाही आपल्याला स्वतः निवडून जायचं असेल तर पण कमीत कमी आपल्या गावाचे चांगले जे काही प्रोजेक्ट्स आहेत त्या प्रोजेक्टमध्ये आपल्याला कसं कंट्रीब्युशन देता येईल. म्हणजे आपण अनेक बाबींनी एक तरुण मुलगा, एक तरुण मुलगी अनेक बाबींनी या समाजाचं कंट्रीब्युशन करण्याच्यासाठी त्याला एवढं सक्षम या शैक्षणिक संस्थांमधून केलं जातं. त्याचा वापर त्यांनी आपल्या समाजाच्या उत्थानासाठी, समाजाच्या विकासासाठी केला पाहिजे. हा विचार या या निमित्तानं आपण सर्वांना द्यावा म्हणून मी आज या ठिकाणी उभा आहे. आणि हे करत असताना केवळ फक्त याला एक आपला एक म्हणजे त्याला सेरेमोनियल स्वरूप न देता याच्यामध्ये तुम्हाला भरपूर काम करण्याची आवश्यकता आहे. अनेक बाबी आहेत, अनेक चालीरीती आहेत, ड्रग्ज आहे, तंबाखू आहे, गुटखा आहे, मद्यपान आहे, अनेक बाबींच्या वरती आता आता तरुणांना पुढे येऊन काम करण्याची गरज आहे. ह्या सगळ्या बाबी ज्या आहेत त्या बाबी आता हाताच्या वर चाललेल्या आहेत, छातीच्या वर चाललेल्या आहेत. याच्यामध्ये आता जर का आता जर का तुम्ही लोकांनी काम केलं नाही किंवा लक्ष घातलं नाही तर पुढचे दिवस हे फार अवघड जाणार. तुम्हाला माहिती आहे की जग हे स्पर्धेचं युग आहे. या स्पर्धेमध्ये तुम्हाला उतरायचं असेल तर तुम्हाला परीक्षेला जावं लागणार आहे, परीक्षेला सामोरं जावं लागणार आहे. त्याच्याशिवाय तुम्हाला तुमचं करिअर निर्माण करता येणार नाही आणि परीक्षेला सामोरं जायचं तर तुम्हाला अभ्यास करावा लागेल. आणि म्हणून आपल्याकडे जे काही तुम्हाला इतर ज्या काही बाबी एक्स्ट्रा करिक्युलर ॲक्टिव्हिटी करायच्या असतील त्या करत असताना तुम्हाला अभ्यासाकडे सुद्धा जाणीवपूर्वक लक्ष देण्याची आवश्यकता आहे. या सर्व बाबी करत असताना याच्या काही निवडणुकांमध्ये आम्ही आमच्या मतदार नोंदणी अधिकारी आणि आमचे तळपाडे साहेब या ठिकाणी डेप्युटी डी ओ म्हणून आहेत, त्यांच्या सर्व आमच्या इलेक्शनच्या सर्व ब्रांचनी जेवढं काही काम या निमित्तानं केलं, आज आम्ही त्या तिथल्या काही लोकांचा आम्ही त्यांना इथे त्यांचा आम्ही सत्कार पण केला. याचं कारण असं आहे की हे आमचे जे काही बीएलओ आहेत, हे बीएलओ हे प्रत्येक म्हणजे आपल्या मतदान केंद्र निहाय यांचं आपण त्यांना त्यांना त्यांची जी नेमणूक आहे त्यांच्याकडे सगळ्या अर्जांची नोंद असते, त्याच्याकडे सगळ्या त्यांच्याकडे कामकाज आम्ही त्यांच्याकडे सोपवलेलं असतं, कोणत्या माणसाचं डिलीट करायचं, कोणत्या माणसाचं नाव ऍड करायचं, या सगळ्या बाबी या बीएलओच्या लेवलला होत असतात. आणि बीएलओचं या निवडणुकांमध्ये अतिशय महत्वाचा मोठा रोल त्यांनी या दोन्ही निवडणुकांमध्ये केला आणि म्हणून आपण आज त्यांच्या लोकांचा मी या ठिकाणी सत्कार केला. अतिशय सुंदर रांगोळ्या मुलींनी आणि मुलांनी काढलेल्या आहेत. मुलांनी काढल्या की मला माहित नाही, परंतु मुलींच्या मुलांनी आणि मुलींनी त्या काढलेल्या आहेत आणि अतिशय अतिशय चांगला विचार आपण आपण विचार करत आहात. हाच एक महत्वाचा एक अतिशय आनंददायी आणि समाजाला स्तुत्य असा उपक्रम या निमित्तानं आपल्या झाल्या. मेहंदी स्पर्धा, रांगोळी स्पर्धा, अनेक स्पर्धा आपण या ठिकाणाहून घेतल्या आणि याच्यामध्ये फक्त आमचा एकच विचार आहे, तो म्हणजे कोणताही वोटर जो आहे तो वोटर हा वोटर कार्ड शिवाय राहू नये. कोणताही जो ज्याला एलिजिबल आहे त्या माणसाला वोटिंग करण्याचा अधिकार आम्हाला देता यावा आणि ज्याला कोणाला अधिकार मिळाला त्यांनी मग त्याचं मतदान जे आहे ते मतदान हे आवर्जून पुढे येऊन केलं पाहिजे. मागच्या दोन्ही निवडणुकांमधल्या जर का तुम्ही आकडेवारी बघितली तर जवळजवळ पस्तीस टक्के लोक, पस्तीस टक्के वोटर्सनी आपल्या जे काही वोटर्स होते त्या पस्तीस टक्के वोटर्सनी याच्यामध्ये मतदान केलं नाही. याचा अर्थ असा की अजूनही हे पस्तीस टक्के वोटर जर आपल्या आपल्यासोबत आपल्या या मतदानाच्या प्रक्रियेत समाविष्ट झाले असते तर कदाचित ह्या म्हणून लोकशाहीच्या प्रक्रियेमध्ये आणखी त्याला मजबूती आली असते, म्हणजे त्याचं कंट्रीब्युशन जे आहे ते कंट्रीब्युशन वाढतं. आणि म्हणून आपण सर्वांनी या मतदान राष्ट्रीय मतदार दिवसाच्या निमित्तानं आपल्या सर्वांना शुभेच्छा देत असताना आपण सर्वांनी हा जो विचार मी या ठिकाणी मांडला त्याच्यामध्ये आपण निश्चित विचार करावा, तो विचारामध्ये काहीतरी आपण अंमलबजावणी करावी, वर्षभर त्याच्यामध्ये काम करावं. आपल्या भागातील, आपल्या शहरातील, आपल्या गावातील, आपल्या वार्डातील कोणत्या कामासाठी आपण आपली आपले हात आपल्याला देता येतील त्याच्यावरती आपण निश्चित काम करावं, असा हा एक हा एक संदेश आपण या ठिकाणाहून घेऊन जावा अशी मी आपल्या सर्वांना आवाहन करतो. या निवड या मतदार यादीमध्ये बघा तुम्ही, रोहन म्हणला त्याप्रमाणे या मतदार यादीमध्ये सर्वसमावेशक लोक आहेत. म्हणजे एक काळ असा होता की आपल्याकडच्या दिव्यांग वोटर्सना ते काही विचार आहेत, त्यांना काही चालता येत नव्हतं किंवा बऱ्याच लोकांना आता कशाला मतदानाला जायला पाहिजे म्हणून त्या दिव्यांग वोटर्स ते आपल्या मतदार यादीतून राहून जायचे. दिव्यांग वोटर्सना आपण त्याच्यामध्ये कशा इन्क्लूड करायचं, त्याच्यासाठी त्यांना व्हीलचेअर कशी उपलब्ध करून द्यायची इथपासून आपण तयारी करतो की त्यांना मतदान केंद्रावरती येण्यासाठी जाण्यासाठी व्हीलचेअर कशी उपलब्ध होईल याची सगळी व्यवस्था आपण त्या ठिकाणी आपण करतो. आपल्याकडचे तृतीयपंथी आपल्याकडचे सुटून जात होते त्यांना आपण त्याच्यामध्ये इन्क्लूड करायचा प्रयत्न केला. म्हणजे जे जे काही व्हल्नरेबल ग्रुप आहेत आपल्याकडच्या एस टी शेड्यूल ट्राईब मधल्या अनेक अनेक जे मंडळी आहेत, ते मंडळी ऊसतोड कामगारासाठी म्हणून ऊसतोडीसाठी बाहेर जातात, त्या लोकांच्यासाठी आपल्याला मतदानाची प्रक्रिया कशी राबवता येईल त्याच्यामध्ये आपण सगळ्यांनी आपण आम्ही काम करत असतो. म्हणजे कोणताही व्होटर हा वोटिंगपासून वंचित राहू नये ही जी आमची अतिशय आग्रहाची भूमिका निवडणूक आयोगाची आहे, ती निवडणूक आयोगाच्या या आग्रहाच्या भूमिकेत आपण सर्वांचे जे काही सहकार्य आपण आम्हाला लाभेल ते आपण द्यावं अशी मी या ठिकाणी आपल्या सर्वांना आवाहन माझ्या विनंती करतो. मला या ठिकाणी बोलवलं, अतिशय छान कॉलेज तुमचं बाहेरचं आहे आणि अतिशय सुंदर कॉलेजची बिल्डिंग आहे. पाटील साहेबांनी हे कॉलेजची अतिशय चांगल्या ठिकाणी स्थापना केली आणि आणि तुमच्यासारख्या सगळ्या विद्यार्थ्यांच्या भरोशावरती या कॉलेजची अशी उत्तरोत्तर प्रगती होत राहो अशी त्यांना पण त्यांच्या कॉलेजला देखील शुभेच्छा देतो आणि थांबतो. धन्यवाद.
आज आमच्या शारदा शैक्षणिक सामाजिक संस्थेच्या विद्याधन महाविद्यालय वलवाडी येथे माननीय जिल्हाधिकारी साहेब जितेंद्र पापळकर, त्याचप्रमाणे उपजिल्हाधिकारी तडफडकर साहेब, त्याचनंतर प्रांताधिकारी माननीय राहुल कुवर साहेब, उपजिल्हा निवडणूक अधिकारी माननीय भामरे साहेब यांनी आमच्याकडे आज जो आपण मतदार जनजागृती दिवस, पंधरावा मतदार जनजागृती दिवस साजरी करत आहोत महाविद्यालयाच्या वतीने. शासनाने सर्व स्तरावर प्रयत्न केलेला आहे की मतदार हा जागृत झाला पाहिजे, मतदार हा त्याचा हक्क बजावला असला पाहिजे. आणि ही ज्यावेळेस शासनाच्या निवडणूक आयोगाच्या लक्षात आलं की मतदार मतदानासाठी उत्सुक होत नाही किंवा स्वइच्छेने स्वप्रेरित होत नाही, म्हणून मतदार जनजागृती हा उपक्रम हाती घेतलेला आहे. विविध महाविद्यालयामध्ये, विविध संस्थेमध्ये, विविध शासकीय स्तरावर याची जनजागृती केली जाते. त्या जनजागृतीनिमित्ताने माननीय जिल्हाधिकारी जितेंद्र पापळकर साहेब, सहाय्यक प्रांताधिकारी राहुल साहेब या सगळ्यांच्या याच्याने व्याख्यानाने, मार्गदर्शनाने आम्ही आमच्या महाविद्यालयात आज जो निवडणूक मतदार दिवस साजरी करीत आहोत, त्याच्यामध्ये विशेष करून विद्यार्थ्यांनी मतदान जनजागृती निमित्ताने रांगोळी स्पर्धा, निबंध स्पर्धा तसेच चित्रकला स्पर्धा अशा विविध स्पर्धाच्या माध्यमातून जनजागृती करण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि अशा जनजागृतीच्या वेळेस माननीय जिल्हाधिकारी साहेबांनी अशा विद्यार्थ्यांचं कौतुक आणि त्या विद्यार्थ्यांना प्रेरणा मिळावी म्हणून पारितोषिक देखील देखील आपल्या जिल्हा कार्यालयामार्फत देण्यात आले आणि प्रमाणपत्र वितरण करण्यात आले. अशा या कार्यक्रम प्रसंगी महाविद्यालयामध्ये असे विविध कार्यक्रम राबवतो, त्याच्यात हा जनजागृती कार्यक्रम भूतो न भविष्य असा मोठा आयोजित करण्यात आला आणि याला माननीय जिल्हाधिकारी व त्यांचे सहकारी, तहसील विभागाचे सगळे सहकारी यांनी देखील योगाचे मोलाचे मार्गदर्शन केलं आणि विद्यार्थी मतदार जनजागृती होईल आणि ही मला खात्री आहे. आणि जास्तीत जास्त विद्यार्थी, जे जितेंद्र पापळकर साहेब जिल्हाधिकाऱ्यांनी सांगितलं, खंत व्यक्त केली की फार कमी नोंदणी झाली होती, परंतु साहेब आल्यापासून साहेबांनी प्रत्येक बी एल ओपासून तर ग्राम विकास अधिकाऱ्यापासून तर तहसीलदारापर्यंत प्रत्येकाला आव्हान करून, विनंती करून आज आपल्या जिल्ह्याचं मतदार नोंदणीचा जो संकेतांक क्रमांक आहे तो उत्कृष्ट आणि वाढवलेला आहे असं मलाही देखील वाटलं त्यांच्या मनोगतातून. आणि साहेबांनाही मी आश्वासित करू इच्छितो, आमच्या देखील महाविद्यालयामध्ये प्रथम वर्षात जे प्रवेशित आहे बी ए बी एस सीला बी सी एला, त्या विद्यार्थ्यांना मतदार होण्यासाठी आम्ही देखील तेवढंच त्यांचे फॉर्म, त्यांचे नोंदणी करून बी एल ओ मार्फत त्यांना देखील कार्ड मिळवून देऊ. आज आमच्या महाविद्यालयामध्ये साहेबांनी, कलेक्टर साहेबांनी विद्यार्थ्यांना ज्यांची नोंदणी झालेली त्या विद्यार्थ्यांना मतदार नोंदणी कार्डाचं देखील वितरण केलं. ही गौरवाची आणि महा आनंदाची गोष्ट आहे महाविद्यालयाच्या वतीने. अशा या कार्यक्रमाला आम्ही पुन्हा शुभेच्छा देऊ शकतो आणि कार्यक्रम चांगला झाला असं मला म्हणावंसं वाटेल. जय हिंद, जय महाराष्ट्र.